झालेत अंग्रेज हो, दंग झालेत अंग्रेज माझ्या पाहून भीमाला, हो माझ्या पाहून भीमाला. शब्द गोलमेज परिषद केली 47 सालाला, शब्द गोलमेज परिषद केली 47 सालाला. गांधीजींना पंडित नेहरू होते राजेंद्र प्रसाद, होते राजेंद्र प्रसाद. होता रानाडे नेता त्या गोलमेज परिषदला, होता रानाडे ही नेता त्या गोलमेज परिषदला. दंग झालेत अंग्रेज हो, दंग झालेत अंग्रेज माझ्या पाहून भीमाला, हो माझ्या पाहून भीमाला. शब्द गोलमेज परिषद केली 47 सालाला. 5 मिनिटाचा टाईम अंग्रेज देई प्रत्येकाला, हो अंग्रेज देई प्रत्येकाला. कसा चालवाल भारत सांगा समजून या मला, कसा चालवाल भारत सांगा समजून या मला. 5 नेत्याच्या नंतर, 5 नेत्याच्या नंतर माझ्या भीमाचा नंबर, हो माझ्या भीमाचा नंबर. 2 मिनिटात सोडविल माझ्या भारत देशाला, 2 मिनिटात सोडविल माझ्या भारत देशाला. दंग झालेत अंग्रेज हो, दंग झालेत अंग्रेज माझ्या पाहून भीमाला, हे माझ्या पाहून भीमाला. शब्द गोलमेज परिषद केली 47 सालाला, शब्द गोलमेज परिषद केली 47 सालाला. अंग्रेजांना उद्देशून, अंग्रेजांना उद्देशून भीमसिंहा परी गरजलाय, भीमसिंहा परी गरजलाय. तुम्ही समजले पाहिजे माझ्या थोडक्या शब्दाला, तुम्ही समजले पाहिजे माझ्या थोडक्या शब्दाला.
गप्प झालेत अंग्रेज ऐकून भीमाचं भाषण, ऐकून भीमाचं भाषण. दिली 37 मिनिट बोलावयास भीमाला, दिले 37 मिनिट बोलावयास भीमाला. अंग्रेज स्वातंत्र्य कराया मग सोपवी भीमाला, मग सोपवी भीमाला. पण शिवदासा भीमान सोपविले त्या गांधीला, पण शिवदासा भीमान सोपविले त्या गांधीला. दंग झालेत अंग्रेज हो, दंग झालेत अंग्रेज माझ्या पाहून भीमाला, माझ्या पाहून भीमाला. शब्द गोलमेज परिषद केली 47 सालाला, शब्द गोलमेज परिषद केली 47 सालाला. जय भीम.
खूप सादरीकरण सुंदर.